आपल्या इकडे पाऊस चालू आहे जोरामध्ये, पाहू शकता तुम्ही. बेकारमध्ये पाऊस चालू आहे. आता पाऊस पडतोय आणि मला लय भिजवलंय पावसामध्ये, भिजलोय लय, खूप केस वल्ले झालेत. या लवकर कमेंट करा, तुम्ही कुठून आहात आणि तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? चला फास्टमध्ये कमेंट करा. आपली पब्लिक ऑनलाईन नाही वाटतं, या लवकर. तुमच्या इकडे पाऊस आहे का? तुमच्या इकडे पाऊस आहे का? कोण जॉईन झाले नाव सांगा लवकर. हाय रवींद्र, कुठून आहात आपण? कुठं आहात आपण? सबस्क्राईब केलंय चॅनलला? बोल ना अण्णा.
जय.
होय होय, ओळखलं की. चला लवकर कमेंट करा. काय ना मग निवांत आहे. पाऊस आहे का? जेवण झालं की केव्हाच. कमेंट करा लवकर, चला सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या इकडे पाऊस आहे का? आणि शेअर करा लवकर, चला या लवकर.
तुम्ही कुठून आहे कमेंट करा. लाईक करा लवकर. चला, कोण कोण पाहतंय लाईक करा. चला लवकर. लाईक केलं नाही आणि एक आपण लाईव्ह स्ट्रीमला
इकडे गेली.
लवकर लाईक करा. कॉलेजला बाहेर टाकलंय.
काय गं?
आणि कोण पा
काय तुझं काम आहे ग?
काय काम आहे?
चला लवकर कमेंट करा. कोण कोण पाहत आहे लवकर कमेंट करा. चला लवकर या लवकर लाईव्ह स्ट्रीमला शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा विसरू नका लवकर. तुम्हाला यूट्यूब बद्दल कोणते डाऊट असतील तर ते पण मला सांगू शकतो. चला लवकर, आपला चॅनल मॉनिटाईजला आलेला आहे. आणि आपल्या इथं बेकार पाऊस चालू आहे असं जोरात. म्हणून बाहेरचं दाखवतो. ही आपली सायकल आहे इथे. कसला बेकार पाऊस चालू आहे बघा. कोणा कोणाला वाटतंय असल्या पावसात गरम गरम काय तर खायला पाहिजे, कमेंट करा लवकर.
कसलं आमच्या इथं पण नेट नाही, रिकनेक्टिंग व्हायला लागलंय. नेट प्रॉब्लेम व्हायला लागलाय पावसामुळं. तरी पण आपण लाईव्ह स्ट्रीम चालू ठेवणार आहे. कोणाकोणाला माझे ब्लॉग आवडतात कमेंट करून सांगा लवकर. आणि ब्लॉग कसे आहेत ते पण कमेंट करा. आणि माझी इन्स्टा I डीवर तुम्ही नवीन असाल तर जाऊन लगेच फॉलो करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तर भावांनो, रिकनेक्टिंग झालं. पाऊसमुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. Thank you Anna comment केल्याबद्दल. तू कशाला ऍडमिशन घेतलंय? तू कशाला ऍडमिशन घेतलंय? कोणत्या कॉलेजला? कोणत्या कॉलेजला घेतलंय? लाईक करा भावांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कॅपराऊंडला टाकलायस? ओके. कसलं पाणी चाललंय बघा, धबधबा व्हायला लागला असं वाटायला लागलं. लवकर चला चला, लवकर कमेंट करा. मी बाहेर न टाकले. तुम्ही कसा आहात? बरा आहे का? निवांत आहे का? का कोणतं टेन्शन आहे तुम्हाला? असा पावसाचा आनंद घ्यायचा मस्तपैकी भावांनो, टेन्शन गेन्शन गेलं दूर. अरे लाईक करा आणि स्ट्रीमला आपल्या लाईक नाही केलं कोणी.
आणि नोटिफिकेशन ऑन केली नसली तर करा लवकर. सबस्क्राईब करा भावांनो आपल्या चॅनलला. पाच जण पाहत आहेत, लवकर सबस्क्राईब करा. तर चला, लाईक आणि केलं नाही कुणी, लाईक करा आणि शेअर करा नक्की. हा, आत्ता एक लाईक झालं, कोणीतरी केलंय. आपले सेवन के झाल्यात चॅनलवर आणि अशी लाईव्ह स्ट्रीम रोज येत राहील, तुम्ही बघत राहा फक्त आणि लाईव्हला या. आपली टेन के झाल्यावर आपण गिफ्ट देणार आहे, तर तुम्ही पण त्याचे मेंबर बनू शकता. वन के जणांना आपण गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट तुम्हाला टेन के झाल्यावर सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या सगळ्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपले टेन के लवकर करा. बेकारमध्ये पाऊस चालू आहे आणि आपण ऍड पण करणार आहे थोड्या दिवसात.
बघा राहतो.
बेकारमध्ये पाऊस आलाय,
चल मला तसनं येईल.
बेकारमध्ये पाऊस चालू आहे इथं. तर बेकारमध्ये पाऊस चालू आहे असा, इकडं पण पाहू शकता. आपली थोडीशी झाडाची बाग आहे सडक मध्ये.
हा हा.